मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रयत्नातून बामणोली गावामधील एकूण 3 कोटी 88 लाख रुपये विकास कामांचा शुभारंभ. दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी सांगली विधानसभा क्षेत्रातील कोयना पुनर्वसन असलेले बामणोली गाव या गावासाठी आमदार सुधीर गाडगीळ यांनी सुमारे 3 कोटी 88 लाखाचा भरघोस निधी मंजूर करून आणला. मंजूर निधी असलेल्या कामांचा आज शुभारंभ गावचे प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच गीताताई सुभाष चिंचकर यांच्या हस्ते पार पडला. या विकास कामामध्ये प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर व परिसर विकसित करण्यासाठी 2 कोटी 38 लाख रुपयांपैकी भैरवनाथ मंदिर परिसरामध्ये पथदिवे लावणे 34 लाख या कामांचा शुभारंभ करण्यात आला. तसेच नागरी सुविधा योजनेमधून वार्ड क्रमांक 2मध्ये बंदिस्त गटर करणे 16,66,000, जनसुविधा योजनेमधून वार्ड क्रमांक 2मध्ये अंतर्गत रस्त्यास 16 लाख, ग्रामविकास निधी 25-15 अंतर्गत 30,22,000 असे एकूण मंजूर निधीच्या कामाचा शुभारंभ पार पडला.